नित्यानंदम. तर आज आपण बघूया आपल्या आयुष्यात आत्तापर्यंत जे काय झालेली आहे आणि आपल्या आतमध्ये जे अजून देखील दोषपणा आपल्याला वाटते की आपण असं हे सगळं केलं आहे म्हणून आपण दोषी आहोत, पापी आहोत, असं जर समजा वाटत असेल आणि त्याच्यामुळे आपल्याला स्वतःवर चीड येत असेल किंवा दुसऱ्यांवर चीड येत असेल, तर आता बघूया ते सगळं कसं आपल्या मनातून काढून टाकायचं आहे आणि मन कसं साफ करायचं आहे. आता मी चार तत्वांबद्दल आतापर्यंत बोललेली आहे. ते आहे संपूर्ती म्हणजे इंटेग्रिटी, श्रद्धा म्हणजे ऑथेंटिसिटी, जबाबदारी म्हणजे उत्तरदायित्व म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी आणि लाभान्वित करणे म्हणजे एनरिचिंग. अच्छा, ह्या चार तत्वांना फॉलो करून समजा आपण आपलं आयुष्य जगायला लागलो तर आपल्याला कधीच चिडचिडपणा येणार नाही, आपण दोषी आहोत किंवा पापी आहोत असले विचार येणार नाही, कारण आपलं मन साफ राहील. आपल्या मनात काहीही नसणार आणि एकदम एक अगदी प्युअर स्पेस असेल, त्याच्यात अजिबात कोणाविषयी वाईट विचार असणार नाही, स्वतःबद्दल नाही, लोकांबद्दल नाही. पण आत्ता आपल्या आयुष्यात आत्तापर्यंत झालेलं जे आहे त्याला कसं काही नाही करायचा, त्याला नील कसं करायचा. आत्ता आजपासून समजा ते चार तत्व आपण धरून चालायला लागलो आयुष्यात तर ठीक आहे, पण आत्तापर्यंत झालेला त्याचा मी काय करू, ते मला मनात सारखं मला दोषी किंवा पापीचा विचार आणतोय. मग त्याच्यासाठी करायचं आपल्याला पूर्णत्व. पूर्णत्व म्हणजे आता तुम्ही आधी एक लिस्ट काढा, काय कसले कसले विचार तुमच्या मनात येत आहेत. लहानपणापासून आत्तापर्यंत आपण कोणाशी भांडलो आहे, आपण कोणाला वाईट केलेलं आहे, कोणी आपल्याला वाईट केलेलं आहे, किंवा आपल्या मनात लोकांसाठी द्वेष आहे, आपण नेहमी दुसऱ्यांना बघून आपल्याला ज म्हणजे आपण जळत असतो की ती लोकं चांगले म्हणजे एकदम श्रीमंत आहे, आपण श्रीमंत नाही आहोत, किंवा त्यांच्या घरी सगळे चांगले आहे, त्यांची सासू वगैरे चांगली आहे, माझी सासू चांगली आहे, असं खूप आपल्याला मनात सारखं काही ना काही असं वाटत असेल की आपलं आयुष्य चांगलं नाही आहे, आपलं जीवन चुकीचं नाही आहे, आपल्या आयुष्यात नेहमी काही ना काही कष्ट येतं आहे आणि हे कसं ह्याच्यातून बाहेर पडायचं असं आपल्याला वाटत असेल. तर आपण फक्त एक चांगली एक मोठी लिस्ट बनवा, स्वतःवर बसा, स्वतःबरोबर बसा, स्वतःला प्रश्न करा आणि सगळ्या उत्तर लिहा की माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत असं काय घडलेलं आहे जे सारखं माझ्या मनात येऊन मला त्रास देत असतो, मला पुढचं व्यवस्थित विचार करून काम करायला देत नाही, काही चांगलं डिसिशन घ्यायला मला होत नाही आहे. मग ते सगळं लिस्ट करा. कुठे आपण स्वतःला आणि दुसऱ्याला दिलेले शब्द आपण ठेवले नाही आहे, त्या शब्दापासून आपण मागे वळलो आहे, ते लिहा. आणि दुसरं म्हणजे आपण आतमध्ये स्वतःला जे समजतोय आणि बाहेर जे दाखवले ह्याच्यात फरक असल्यामुळे लोकांबद्दल आपला काय विचार आहे, लोकं आपल्याबद्दल काय, लोकांची काय विचार आहे आपल्याबद्दल आणि त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतंय. आणि हे म्हणजे ते मी श्रद्धामध्ये सांगितलेलं आहे. श्रद्धाचं एकदा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल की माझा इनर इमेज आणि आउटर इमेज फरक असल्यामुळे काय काय प्रॉब्लेम होतो आहे आणि ते सगळं तुम्ही लिहून काढा. आणि तिसरं म्हणजे जबाबदारी न घेतल्यामुळे, मी जबाबदारी आयुष्यात न घेतल्यामुळे काय काय प्रॉब्लेम्स मला आलेला आहे, माझ्या परिवाराला आलेला आहे किंवा ऑफिसमध्ये आलेला आहे आणि त्याच्यामुळे माझं आयुष्य कसं बिघडलेलं आहे, माझ्या आयुष्याचा आयुष्यात प्रॉब्लेम का आलेला आहे, हे सगळं लिहा. आणि चौथं म्हणजे आपण एनरिचिंग म्हणजे स्वतःला आणि दुसऱ्याला आपण कसं म्हणजे म्हणजे एकमेकांना स्वतःला पण आपण स कॉन्फिडन्स दिलेलं नाही आहे, दुसऱ्यांना देखील आपल्यावरती आणि त्यांच्यावरती कॉन्फिडन्स द्यायला आपण काही केलेले नाही आहे. आता आपण फक्त संपूर्ती, श्रद्धा आणि जबाबदारी ह्या तीन गोष्टी तत्व आपण फॉलो केले तर ऑटोमॅटिकली चौथा हा जो लाभान्वित करणे लोकांना, लोकांच्या आयुष्यात आपण आपला एक मोठा योगदान जे आपण देणार त्यांच्या आयुष्य चांगलं करण्यासाठी, त्याला एनरिचिंग म्हणतो. ते तेव्हा आपण करू शकतो जेव्हा आपल्याला स्वतःला आपल्या आयुष्याचा मार्ग माहिती आहे, स्वतःला आपल्या आयुष्यात कसं पूर्णत्वमध्ये राहून आनंदी राहून आनंद कसं आपण आपल्या आयुष्यात आणायचं आहे हे जेव्हा आपल्याला कळतं ते स्वतः ते आपण लगेच आपल्या या आनंदामुळे आपण ते लगेच जाऊन लोकांबरोबर ते वाटणार, लोकांना ते विचार देणार, लोकांना ते समाधान देणार की असं असं करा भैया, म्हणजे आपला आयुष्य चांगला होईल. पैसे असून काय उपयोगाचं नाही, पैसे आहेत आपण काही पण मिळवू शकतो, पण आनंद हे आपण कधीच पैशानी विकत घेऊ शकत नाही. आपण बाजारात गेलो तर सगळं काही मिळेल, पण शेवटी आनंदासाठी काय करायचं आहे, आपल्यालाच आपल्याबरोबर काम करायचं आहे. आपल्याला स्वतः बघाय बघायला पाहिजे की माझ्या ह्याच्यात काय असं आहे ज्याच्यामुळे मला आनंद मिळत नाही आहे, तर त्याच्यासाठी मी काय करू. त्याच्यासाठी आपल्याला फक्त आपल्या आयुष्यात घडलेले सगळे घटना जे काय आपल्या आपल्याला चीड आणते, जे आपल्याला दोषीचा भाव आणतो, जे आपल्याला पापी म्हणून असं वाटतंय, ते सगळं लिहून काढून ते त्याच्याबरोबर पूर्णत्व करा. पूर्णत्व कसं करायचं म्हणजे तो जो घटना झालेला आहे, जेव्हा त्या आपल्या जे आपल्या मनात अजून देखील एकदम असं फ्रेश आहे की कालच झालेली आहे, त्या घटनाला परत तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये त्या वयात जाऊन ते पुन्हा तुम्ही जगा, पुन्हा जगून त्या वेळेला आपल्या मनात जे काय विचार होतं त्याला बदलून चांगले विचार आणा, ज्याच्यामुळे आपल्यात एक चांगला एनर्जी, एक चांगली ऊर्जा जाणार, ते फ्लो होणार, एनर्जी ब्लॉकेज नसणार. आणि जे एनर्जी ब्लॉकेज झालेला आहे त्या वेळेचा तो पण निघून होऊन एकदम चांगला एनर्जी फ्लो होऊन आपल्या मन एकदम शांत होणार. आणि त्या वि तो इन्सिडेंट म्हणजे तो जो घटना आपल्यासमोर आले देखील आपल्याला अजिबात काही वाटणार नाही. मी पूर्णत्वावर एक अजून एक व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघा आणि ते कसं करायचं आहे त्याच्यात मी विस्तारितपणे सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला समजा काही प्रॉब्लेम असेल की मला हे पूर्णत्व बरोबर समजलेलं नाही आहे, तर तुम्ही ह्या व्हिडिओखाली तुमचा कमेंट्स टाका आणि किंवा मला इनबॉक्समध्ये माझा फेसबुक मेसेंजरमध्ये प्रश्न ठेव टाका. मी तुम्हाला तुमचा फोन नंबर दिला तर मी तुम्हाला फोन करून देखील तुम्हाला गाईड करू शकते की पूर्णत्व कसं करायचं आहे. आणि पूर्णत्व केल्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या नको ती गोष्टातून बाहेर येऊन तुमच्या जगा आयुष्यात फक्त तुम्ही आनंदही आनंद बघू शकता. ठीक आहे, ओके. नित्यानंदम.